नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव काय? मेहुल आनंदी. मंडळी, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर पहिलंच करून घ्या. ओके मंडळी, आजचा जो ब्लॉग थोडासा वेगळा आहे. तुम्हाला माहिती आहे मे महिना चालू आहे, लग्नसराई आहे, काय कायकडे बड्डे सेलिब्रेशन आपलं दरवेळेला होतं, दर महिना कोणाकोणाकडे तरी असतं. आपल्यापैकी बड्डे जन्मदिन असतो किंवा बारसं असतं. दुसरं अजून आपल्याकडे काय असतं तर जायवळ असतं लहान मुलांचं किंवा साखरपुडा असतं. म्हणजे मे महिन्याचं सध्या चालू आहे, बरेचसे फंक्शन्स असतात. ओके, तर मंडळी आज आम्ही अशाच एका फॅमिली फंक्शनला चाललेलो आहे इथेच ठाण्यामध्ये कासारवडवलीला. तर त्या कासारवडीमध्ये पुढचं फंक्शन आहे आणि मग आपल्याबरोबर कोण कोण आहे ते आपण पहिलं बघून घेऊया. आनंदी आहे आणि आपली पूर्ण फॅमिली परिवार आहे. तर मंडळी ह्या ब्लॉगमध्ये आपण कव्हर करणार आहोत मुंज. मुंज हे आप आमच्या आमच्या आपल्या जाती धर्मामध्ये केलं जातं. बाकीच्या जाती धर्माचं नक्कीच केलं जात असेल, पण त्याला कधी वेगळं नाव असेल. आपल्या आता आज जो आपण कव्हर करणार आहोत फंक्शन तो मुंजाचा ब्लॉग आहे. मुंज म्हणजे काय? उपनयन संस्कार. मुलगा जेव्हा आठ नऊ दहा वयाचा होतो तेव्हा लहान वयात त्याची मुंज म्हणजे उपनयन संस्कार केले जातात. तर उपनयन संस्कार हे काय आहेत कोणाला माहीत असेल, बऱ्याच जणांना माहीत असेल आणि काय काय जणांना माहीत नसेल, तर त्यांच्यासाठी हा इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग असणार आहे. आणि अजून आजच्या ब्लॉगमध्ये आपण तुळजापूरला जाऊन येणार आहोत. हो मंडळी, बघा आजच्याच तुळजापूरला जाणार आहोत आणि आपण आज व्हेज नॉनव्हेज रेस्टॉरंटसुद्धा एक्सप्लोर करणार आहोत. तर या ब्लॉगमध्ये शेवट शेवटपर्यंत बनून राहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अद्वैत सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
तर या ब्लॉगला सुरुवात करूया. बघूया तुम्हाला काय काय इन्फॉर्मेटिव्ह दाखवता येतं. या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. Thank you. कुर्यातबटोमंगलम चिरंजीव ओमचा व्रतबंध सोहळा यासाठी आपले फॅमिली मेंबरच आहे. काय करूया कुर्यातबटोमंगलम उपनयन संस्कार ते आपण बघूया पुढे. फंक्शन आहे, जसं तुम्हाला दाखवलं उपनयन संस्कार मुंज आहे. आपली फॅमिली मेंबर रेखाताई आणि वहिनी आहेत. नमस्कार. चला फंक्शन बघूया आता कसं काय होतं पुढे छानपैकी. बघा डेकोरेशनमध्ये काय काय आहे, तर बैलगाडी दाखवली आहे, तिथे बैल आहे, गाय आहे, ऋषीमुनी आहेत आणि जप होम हवन असे काय विधी वगैरे केले जातात. बघूया आपण विधीमध्ये काय काय इन्क्लूड आहेत. आपलं नाव?
उदय नाचणकर.
अच्छा, उदय नाचणकर साहेब ठाण्यामध्ये भटजी फेमस आहेत. कोणाला शुभ कार्य, आपण शुभ कार्यच करतात ना फक्त, शुभ कार्यासाठी कोणाला भटजी वगैरे पाहिजे असेल तर भटजी आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
शुभ कार्य, फक्त शुभ कार्य. Nine eight nine two six one five two three zero.
okay. अच्छा, कोणाला शुभ कार्य करायचं असेल, लग्न, मुंज, सगळे शुभ विधी.
फक्त शुभविधी, शुभविधी सर्व.
आणि आपण पत्रिका असं बघता ना?
पत्र्याचा बघतो.
अच्छा, आणि पत्रिका पैसे तर भटजी नक्की कॉन्टॅक्ट करा. आपले भटजी, आपले फॅमिली भटजी आणि फॅमिली मेंबरच आहेत. तुम्हाला खात्री तरी सांगू शकतो, भा भटजी तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील. मुलाचे केस कट करून अशी डोक्यावर असे बारीक केस म्हणजे वाटीच्या शेपमध्ये ठेवले जातात, बरोबर भटजी?
मध्ये शिखा असते.
काय म्हणतात त्याला?
शिखा.
शिखा. लग्न समारंभाला रुखवत ठेवलं जातं. बऱ्याच जणांना तुम्हाला माहित असेल रुखवत, जसं उपनयन संस्कार मुंजीला असं रुखवत ठेवलं गेलं आहे. आणि ते बट्टूचं नाव दिलं जातं चिरंजीव ओम व्रतबंध सोहळा मुंज.
गौरीकडे गौरीकडे
बाळा पाठावर बैस भरविते आई तुला आज अमृताचा घास. जन्मलास जेव्हा भागविली माऊलीने पान्हा रक्ताचा करून, मामा करी उष्टावण खीर लावून अमृताचा घास.
स्मितल, इकडे माझा मोबाईल लावलाय. गाणी आवाज कमी. आली तर
व्रतबंधनाने आता होशील तू बद्ध बाळा खास.
नाही, दहा झाले. अकरा मिनिटं बाकी आहेत वहिनी.
भरविते आई तुला आज अमृताचा घास.
मग थांबा, अजून बसलेच नाहीत. मी गाणी झाली आली.
मातृभोजनाचा ताट
बसायला बाकी आहे.
पाठावर बैस भरविते
ते तिकडे. अरे आणि त्याने परत दिले. सोभाग वाडा सांगा. एक त्यातली वस्तू घ्या, स्वतः तोंडाजवळ न्या, खायची नाही आणि त्याला भरलं उसाळ म्हणतात.
झूम नको करू रे मेहुल, झूम करू नको. मी आहे ना. पूर्ण वेळ आजूबाजूला.
भरविते आई तुला आज अमृताचा घास.
अरे खा ना अद्वैत.
पान्हा रक्ताचा करून मामा करी उष्टावण खीर लावूनी तोंडास भरविते भोजनाचा.
हे बघा, डबल डबल भरत आहे. हा, एक खा रे, खाऊन दाखवायला लागेल आम्हाला. Great great, thank you.
ध्यानी धरणे कुर्यातबटोमंगलम.
आधी घ्यावे पार्वतीच्या सुताते, विद्या देतो जो स्मरे त्या नराते, देवांचे तो मुहूर्त सावधान. पायी वाहे पेंजणा लागी शोभा, गोपींमध्ये ठेंगणा कृष्ण उभा, ऐसा त्या ते क्रीडविती सावधान. पाहो हा बटू शोभतो साना, वाळे नुपुरे सावधान. तदैव बलं तदेव विद्या बलं देवबलं तदैव लक्ष्मी पते तीव्रं सरामी बटो सुमुहूर्त सावधान. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता चिंतन सुमुहूर्त सावधान. श्री लक्ष्मीनारायण चिंतन सुमुहूर्त सावधान. श्री उमामहेश चिंतन सुमुहूर्त सावधान. श्री ब्रह्म चिंतन सुमुहूर्त सावधान. समीप सावधान. अति सुमुहूर्त सावधान. अति सुमुहूर्त सावधान. जय घंटा.
हे बघ, हे बघ, उद्या असं सर्व तुझं पण करायचं आहे. आता तुझं तुझं पण करायचं आहे. तू मोठा झाला की आता बाबा दादा एवढा झाला की तुझं पण करायचं आहे. असं तर तू करायचं आहे तुला पण. हा, मग असं करायचं असतं.
आजी वगैरे थोडं पाठ द्या, थोडं पाठ.
फंक्शन चालू आहे, एन्जॉय करते ना? कुर्यातबटोमंगलम मुंज हा काय सोहळा आहे तुम्ही आता ह्या ग्लिप्समध्ये बघितलात. आधीच मागे हाय, थोडा अजून तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह दाखवतो. आपण भटजीशी नक्की बोलूच आणि जेवणामध्ये काय आहे पदार्थ वगैरे तेच आपण तुम्हाला दाखवणार आहे. या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. आधी आणि एन्जॉय करते ना?
जुन्या काळात नंतर मध्ये बंद आलं. नंतर मग हे बघा, हे असं तुकडा लावला. आता हा पण बंद आलाय. आता आम्ही जे जुने जुने गुरुजी आहेत ना त्यांच्याकडेच फक्त आहे. आता काय आता बॅन केलं ना हरिण मालाचं.
भटजीला काय म्हणतात?
कृष्णाजी. तर पहिले तुम्हाला सांगतो, मुलाच्या गळ्यात कृष्णाजीन घालायचं.
तेजो यशति सवीरं समृद्धिम् अनामुनस्य वसनं कृष्णं त्वरितं वाजिनीचं रयम् इति अजिनं
आता डोक्यात घालायचं आणि ह्या साईडला सोडून द्या. डाव्या साईडला घालायचं. ओम आकृष्णेन सह वर्तमानो निवेशन्नमृतं मर्दं च हिरण्येन सवितार्चना देवो याति भुवनानि पश्यनः. सूर्याय दर्शयेतः. सूर्याला एक नमस्कार करा. सूर्यदेवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं समर्पयामि. ततः दशवार गायत्रीं जपेतः. तुम्ही मनातल्या मनात दहा वेळा गायत्री मंत्राचा जप करा आणि झालं की सांगा.
उपवीतं धारयित्वा।
हा नाही, ह्या साईडला सोडायचं. आपल्या डाव्या खांदी.
काम चालू झालेले आहेत. अपना क्या है इसमें? वडा और
मिनी वडा चीज कॉर्न बॉल.
वडा और किस्कॉन वडा, असं मस्त मेन्यू आहे.
चीज कॉर्न.
नमः.
ओ.
आता असं पाणी घेतलंस ना हातात, आम्ही सांगू तेव्हा ते पाणी तुला तामणात सोडायचंय. पाणी तामणात सोडताना हे बोटाशी सोडून द्यायची. असा हात मोकळा करूनच पाणी तामणात सोडायचं. ओम गोविंदाय नमः.
हॅलो हॅलो, आज काय आपल्याला welcome ड्रिंकमध्ये काय आहे?
पण ना टेस्टी आहे, खूप टेस्टी.
पण आहे ना, टेस्टी आहे? Okay great. Hello दादा, बघा सगळे आपले पाहुणे मंडळी रिलेटिव्ह आहेत. आज आहे उपनयन संस्कार मुंज ओमची. ही आमची स्पेशल ताई आहे, फेवरेट. आणि बघा त्यांच्या मागे सुनबाई बसल्या आहेत, खास फॉरेनवरून आले आहेत. कुठून, कुठच्या देशातून? दुबईवरून खास या प्रोग्रामसाठी. आणि त्यांची आई पुण्याला, पु आपण पुण्याला पुण्यावरून आलात ना आजच? ओके. आईसं आल्यात कार्यक्रमाला हजेरी लावायला. सगळेजण प्रोग्रामची मजा घेत आहेत. मस्त आहे की प्रोग्राम छान चालू आहे. आनंदी, आत्ता स्टार्टर येऊन गेलं, कसं काय स्टार्टर होतं? टेस्टी आहे फूड? टेस्टी आहे इकडचं?
टेस्टी, बटाटे वडे पण चांगले होते आणि गरमागरम होते.
गरमागरम. ओके, चला आपण प्रोग्राममध्ये पुढे कंटिन्यू करूया. ओके, थोड्याच वेळात भेटतो. Thank you. हॉलमध्ये आहोत ठाण्याला. बघा बाहेर पाऊस पडतोय. ज्ञानगंगा कॉलेज बाहेर मुलं फुटबॉलचा खेळतात पावसामध्ये. मस्त थंडगार असं वातावरण झालं आहे ठाणे लोकेशनला. आणि आतमध्ये आपलं असं फंक्शन चालू आहे. या आपण व्हिडिओमध्ये पुढे कंटिन्यू करूया. तुमच्या इथे पाऊस पडतोय का मला कमेंट करून नक्की सांगा. बघा पुढे दूरवर कुठेतरी लांब डोंगर दिसत आहेत. घोडबंदर रोड, ठाणे. वहिनी ते बघा, चला बघा आपले सगळे फॅमिली मेंबरच आहे, मस्करी वगैरे चालू आहे, मस्त एन्जॉय करतायत.
मला कधी वाटलं की पाय दुखताय, थोडे पाय टेकून दे, तर ते त्यांनी करायचं असतं काम,
छान असं सप्रेम भेट ताईच्या फॅमिलीकडून. Thank you.
समजलं? म्हणून तो आता ते करत आहे त्यांना गुरुसेवा ही त्यांना आचार्यवंदन म्हणतात त्यांना.
आनंदी.
आम्ही सांगू त्यांना हात डोकं टेक, उजवा ठेवा. काश्यप पत्न्यस्य निखिल शर्मा भो अभिवाद हे तीन वेळा म्हणा मोठ्याने आयुष्यमान भव.
स्वाहा वायव्य इदं नमः. ओम स्व स्वाहा सूर्याय इदं नमः. ओम प्रजापतये स्वाहा प्रजापतय इदं नमः. ओम अग्निऋषी पवमानः. बरोबर. त्यामुळे आता गुरु कोण आहेत? तुम्ही, वडील. म्हणून त्यामुळे मुंज ही वडिलांवर लागायला लागली. ते पहिले कसं होतं की सगळं शिक्षण गुरुकुळी असायचं, गुरु त्यांना शिक्षण द्यायचं आणि मग त्या गुरुवर याची मुंज लागायची. आणि मुंज गुरुवर लागल्यामुळे तो त्याचा दुसरा जन्म मानला जायचा. पहिला जन्म आईच्या पोट आहे, दुसरा जन्म गुरुवर मुंज लागते म्हणून तो दुसरा जन्म आहे, म्हणून त्याला उपनयन असं नाव दिलेलं आहे. की जे गुरुच्या सान्निध्यात, गुरुच्या जवळ जाणं म्हणजे मुंज. तर आता हे सगळं वडिलांथ्रू होतं म्हणून मुंज ही वडिलांबरोबर लागते.
म्हणजे उपनयन संस्कार जे म्हटलं जातं त्याचं कारण हे
आता आता तुम्ही ह्याचे गुरु आहात, तर तुम्ही ह्याला गुरु उपदेश द्यायचा. तर गुरु उपदेश काय, तर तुम्ही ह्याला गायत्री मंत्र शिकवायचा असतो. तर गायत्री मंत्र शिकवताना गायत्री मंत्राची जी देवता आहे गायत्री, तिचं सर्वप्रथम तुम्ही पूजन करायचं आणि तिचं पूजन केल्यानंतरच तुम्ही ह्याला गायत्री मंत्राचा उपदेश करू शकता. तर आता तुम्ही ह्या तामणात गायत्री लिहिले, त्या गायत्री मंत्राचं तुम्हाला आता पूजन करायचं. आम्ही जे काय सांगू ते तुम्ही तामणामध्ये व्हा.
म्हणजे ह्या विधीमध्ये वडील मुलाला गायत्री मंत्राचं जपन सांगतायत, त्याला पुढच्या त्याच्या आयुष्यामध्ये गायत्री मंत्र पठण करायचं आहे, त्याची शिकवण दिली जाते. मेंबर येत आहेत ख्याती. हॅलो ख्याती, हाय कर. हां हॅलो. <laughs> चला फंक्शनला थोडं त्यांना यायला लेट झालाय, आलेत, पाऊस आहे ना, सावकाश येतात. या कंटिन्यू करूया. नमस्कार, आपण कुठून बोरिवलीवरून आलात ना? हो, आत्ता दहावी बारावीचा रिझल्ट लागला आहे. आपल्या वहिनींच्या मुली हर्षिता ना, किती पर्सेंटेज मिळाले?
I C S C बोर्डला तिला सत्त्याण्णव टक्के मिळाले.
Ninety seven percentage. अच्छा, म्हणजे जोरदार अभ्यास केलेला दिसतोय. ओके, चला छान असा तो तिला पुढच्या प्रवासाची शुभेच्छा. आणि तिचं कॉलेज वगैरे चालू झालं का?
हो, चालेल चालेल.
चला, तसेच मंडळी आपल्या यूट्यूब चॅनलवरून जे काय दहावी बारावीचे विद्यार्थी पास झाले त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
आता कसं सांगितलंय की शिक्षण पूर्ण झालं तर तुम्ही तुमच्यानुसार तुम्ही लग्न ठरवता की आता वीस वर्ष झालं तर पंचवीस झाला करू का नाही करू.
लाईव्हवर आहे क्रिएटिव्ह आमचं स्टुडिओ.
तर तुझा आतापासून तुझं शिक्षण म्हणजे कम्प्लीट होईपर्यंत तू कुठल्याही मुलीकडे वाईट नजरेने बघायचं नसतं. तू मोठा तुला मुलगी आवडली म्हणून तिला तुझ्या मागे लागलाय, म्हणजे लव्ह मॅरेज नाही असं त्यांना थोडक्यात सांगितलं. हे नियम त्यांनी पाळायचे असतात. आणि हे नियम पाळले ना हा, कारण काय तो वाईट कृत्य तुम्हाला काही त्यांनी सांगितलंच नाही ना. त्यांनी तुम्हाला संध्या सांगितली, संध्यात राहतात, पूजा सांगितली करायला, तुम्हाला पूजेची आवड तयार होते. त्यांनी सांगितलं दुपारी झोपायचं नाही, अभ्यास करा. तुम्ही अभ्यासच फक्त करत राहता, त्यामुळे तुमचं शिक्षण पूर्ण होतं. उच्च शिक्षण करा, ते म्हणतात की लग्न होईपर्यंत तुम्ही कुठल्याही वाईट मार्गाला जाऊ नका, म्हणजे तुमचं मन डायव्हर्ट होत नाही. समजलं? त्यामुळे तुमचं शिक्षण शिक्षण कंप्लीट होतं. प्रेम विवाह हा होतच नाही, वडील शिवाय त्यांनी तुझ्या लग्न होतं.
मंडळी बघा, उपनयन संस्कारामध्ये भिक्षावळसाठी बटू चाललेला आहे, तर असा करायचा पेहरा असतो. काशीला, बरोबर? काशीला जाणार आहे. चला मंडळी, मुंजे उपनयन संस्कार आहे, त्यानिमित्त सगळा आपला परिवार जमलेला आहे. आपल्या चॅनलचं नाव काय आहे? मेहुल चिपळूणकर. यापुढे आपले सगळे व्हिडिओ पाहणार ना? आ, नक्की. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. चला, आपला सगळा परिवार, सगळेजण छान दिसत. आपल्या सगळ्या माता भगिनी आहेत, मस्त सुंदर दिसत आहे. इकडे बघा, स्माईल
त्यांनी समजा एक्सेप्ट केलं तर मी एक्सेप्ट केलं, मला समजलं माझ्या वडिलांनी माझा ओबीसी दाखला काढलेला असेल तर काय करणार?
दे. अरे, यांचं प्रॉपर आहे एकदम. बघा मंडळी, असे बटूचे पादस्पर्श करून त्याचे पाय धुतले जातात, एक सन्मान दिला जातो आणि झोळीमध्ये लाडू असे ठेवले जातात पळीने. आणि बघा आता बटू आशीर्वाद देणार आहे. आशीर्वाद, वा क्या बात आहे. आणि प्रसाद म्हणून तीर्थ दिलं जातं, बरोबर आनंदी? परफेक्ट. असा काय विधी असतो.
भिक्षांचा हे चालू आहे, विधी चालू आहे, भिक्षांचा वळचा विधी चालू आहे. आजच्या प्रोग्रामला करवली म्हणून होती, बरोबर? करवली आणि ताई सुद्धा आहेत बरोबर, त्या भिक्षा वळ देतात. या बघूया. बघा बट्टू सांगतो ओम भिक्षांते असा मंत्र जप करतो. त्याचे पादस्पर्श वगैरे केले जातात, धुतले जातात पाय. आणि सोन्याची साखळी आणि पळी याच्यावरती लाडू ठेवून भिक्षावळ ओंजळीमध्ये लाडू असा दिला जातो. उपनयन संस्कारामध्ये असा हा विधी केला जातो. प्रसाद म्हणून तीर्थ दिलं जातं आणि बटूला पाया पडून घेऊन घ्या, म्हणजे बटू तुम्हाला आशीर्वाद देईल. बघा आज त्याचा मान आहे, त्याला पाय पडण्याच्याकडून शुभाशीर्वाद घ्यायला लागतात. चिरंजीव ओमचा भिक्षावीचा छान असा प्रोग्राम पार पडला. आपल्याबरोबर दादा आणि वहिनी आहेत. आतापर्यंतचा प्रोग्राम पार पडला, कसं काय वाटतंय?
एकदम उत्तम.
ओके, वहिनींच्या आपण चेहऱ्यावरती हसू बघतोय. एक छान असा प्रोग्राम फंक्शन कॅरी होत आहे. मुंजीचा प्रोग्राम छान चाललाय ना वहिनी? तुम्ही खुश आहात ना? चला आता उर्वरित आपण भटजींच्या सांगण्याप्रमाणे विधी करून घेऊया. चिरंजीव ओम. हॅलो, मध्ये काय काय जेवणात ते आपण बघूया. आता बघा लोणचं आहे, कोशिंबीर आहे, टॅमॅटो, काकडी, गाजर, हे काय फेण्या आहेत ना, पापड, पापड फेण्या, पुरी, गरमागरम पुरी एकदम मस्तपैकी छान. आणि हे काय काजू मसाला. बघा कोकणामध्ये आपल्या मे महिना चालू आहे आणि काजू फॉर्ममध्ये आहे, त्याची काजू मसाला भाजी. हे काय आहे सर? कढी दाखव जरा उप- वरती घेऊन. ही कुठची कढी म्हणालात? पनीर कढी. छान अशी मस्त सुगंध येत आहे, चमचमीत छान जेवणाची मजा येणार आहे. जिरा राईस. आणि इथे दाल तडका. अरे वा, मस्त छान असा सुगंध. आणि बघा चायनीज आयटम म्हणून हे काय नूडल्स आहेत ना सर? हक्का नूडल्स. आणि आपल्याला सगळ्यांचा आवडता मे महिना चालू असल्यामुळे कोकणातला आंब्याचा, हापूस आंब्याचा आमरस. छानपैकी असं जेवण. काशीवरून आले भटजी, बरोबर?
हा
काशीला त्याचं विद्यापन झालं, आले ते.
आता तो घरी आलाय, मग त्याला आई ओवाळून त्याला आतमध्ये घे.
अच्छा, ओके. चला बटू काशीला जाऊन शिक्षण घेऊन आला पूर्ण करून, म्हणजे देवळात ते जाऊन आले. आता त्याचं स्वागत केलं जातंय. तर भटजी आता काशीवरून तर आले, आता पुढे काय आपल्याला असणार आहे प्रोग्राममध्ये?
सोडू म्हणजे
सोड म्हणजे. आणि त्याच्यानंतर
त्यानंतर प्रोग्राम संपला. मग तुम्ही तुमचं हा विधी पूर्ण होऊन मग तुमचं पुढे रिसेप्शन वगैरे.
आपला विधी पूर्ण झाला. ओके मुंजीला असा काय जेवणाचा आपला ताट आहे. मी या जेवणाचा आस्वाद घेतो. छानचा सुगंध तर मस्त छान येतोय. चला आपण जेवण चालू करूया. काजूची भाजी, आमरस पुरी, कोशिंबीर, टॅमॅटो, पापड आणि पनीरची भाजी. या मंडळी जेवायला या. तो आपण आनंदी कुठच्या प्रोग्रामला? मुंजीला. छान असा प्रोग्राम चालू आहे, बऱ्यापैकी पारसा पाडलेला आहे, मस्त एन्जॉय केलं. इथे आपण जेवलो. तुम्हाला आधीच्या क्लिपमध्ये मंडळी तुम्हाला क्लिपमध्ये दाखवलं काय काय जेवण वगैरे होतं. तर मी खरं सांगू, आज एक नाही मी दोन तीन चार पुऱ्या जास्तच खाल्ल्या, एवढं स्वादिष्ट जेवण होतं. जेवणामध्ये काय काय होतं ते तुम्ही बघितलं, पण हे जेवण कोणी बनवलं होतं त्या आपण ताईंना आपण इंट्रोड्यूस करून घ्या. नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्कार. शीतल सोनकर.
ओके ताई, काय सांगाल आपल्या या कॅटरिंग बिझनेसबद्दल?
आता तुम्ही जेवला तर मा- मी माझं आहे ते मी सांगण्यापेक्षा तुम्हीच सांगितलेलं जास्त चांगलं.
ओके, तर मा आमच्या माझ्या मनात दोन तीन प्रश्न आहेत. आता तुम्ही हा जो व्यवसाय कॅटरिंगचा किती वर्ष करताय आणि हा ठाण्यामध्येच का ठाण्याच्या बाहेर सुद्धा आहे?
पंधरा सोळा वर्ष झाले. ठाण्याच्या बाहेर पण आपण.
ओके, ठाणे किंवा आजूबाजूचा मुलुंड, भांडूप वगैरे पण तिथे सुद्धा तुम्ही हे करता तरी?
अ, गिरगावपासून ते विरारपर्यंत.
ओके, म्हणजे मुंबई आणि वेस्टर्न लाईन्सला सुद्धा. तरी सपोज तुम्हाला मिनिमम किती जणांचं जेवण तो सांगितल्यानंतर तुम्ही ऑर्डर घेता?
डिपेंड सीझन, आधीच्या ऑर्डर्सचं बुकिंग नसेल तर, नाहीतर आपण वीस लोकांची पण ऑर्डर घेतो.
अच्छा
पण जर का लग्नाच्या ऑर्डर असतील तर मग त्या घेतल्या जातात.
अच्छा, कमीत कमी. ओके, आणि तुम्ही किती वर्ष हा व्यवसाय करताय?
अप्रॉक्सिमेटली पंधरा सोळा वर्ष झाली.
अच्छा, आणि आपल्या ह्या कॅटरिंग सर्व्हिसचं नाव काय म्हणालात?
करिश्मा फूड म्हणून.
करिश्मा फूड. आणि आम्हाला तुमच्याकडून तुमचा कॉन्टॅक्ट नंबरचा जाणून घ्यायला आवडेल. तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकता का, की आपण क्ला कार्डचा डिस्प्ले करू? बघा, हे ताईंच्या कॅटरिंग सर्व्हिसचं कार्ड आहे, करिश्मा फूड म्हणून, बरोबर? आणि मोबाईल नंबर डिस्प्ले केला आहे. चला, छान वाटलं तुम्हाला भेटून आणि खरंच म्हणजे जेवण आम्हाला सगळ्यांना आवडलं. मी इथे हॉलमध्ये होतो, आजूबाजूच्या बरेचशा नातेवाईक मंडळींना भेटलो सुद्धा आणि सगळ्यांच्या तोंडी एकच होतं की सगळ्यांना हे फूड आवडलं आहे. नुसतं जेवणच नाही, जे आपण स्नॅक्स आयटम जे होते हे समजत होते. तर तुम्हाला बिग थम्सअप आणि जे तुम्ही जे कर करताय उद्योग बिझनेस कॅटरिंगचा, त्याच्यासाठी तुमच्या पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. Thank you.
Thank you.
आपलेच फॅमिली मेंबर आहेत, ताई आहेत. ताई, आपलं नाव?
भाग्यश्री श्रीकांत पोद्दार.
हां हां, तुम्ही जेवण आपलं जेवलात, बरेच सगळे आपण सगळ्या आयटमचा टेस्ट केला, कसं वाटलं तुम्हाला जेवण या कॅटरचं?
सुंदर आणि घरगुती जेवण आहे. आमरस, न्यूडल्स, घरगुती भाजी आहे काजूची आणि पुरी.
हां हां,
सुंदर जेवण आहे.
अच्छा, म्हणजे नक्की तुम्हाला आवडलं आणि तुम्ही ह्या कॅटरिंगवाल्यांना का तुमच्याकडे काय फंक्शन तर नक्की रिकमेंड कराल, बरोबर?
नक्की त्यांचं घरगुती जेवण होतं सकाळी, जे जेवण होतं घरात नवऱ्याचं तेही आणि नाश्ताही सुंदर होता.
अच्छा, होतं. आणि आपला विशेष म्हणजे जो सकाळी तो स्नॅक्स होता स्टार्टर, तो छान होता.
हो, तो पण छान.
ओके, चला आपण फंक्शनला कंटिन्यू करूया. Thank you. ताई, छान आस्वाद घेतला. आता आनंदी आपण काय घेतोय? आईस्क्रीम. आईस्क्रीममध्ये मलाई आईस्क्रीम आहे ना, आणि त्याच्यावरती काय आहे?
मला शेव आहे आणि रबडी.
रबडी आहे. छान आहे, टेस्ट आहे फूड. आणि तुला कसं वाटलं आईस्क्रीम?
मस्त, छानच.
मस्त आहे ना? हां, जेवणचं एकदम मस्त होतं, छान होतं. ओके, चला मी आईस्क्रीमचा आस्वाद घेतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. Ready smile. चला, ओमला मुंजीच्या व्रतबंधाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you. मंडळी, तुम्हाला आपला हा ब्लॉग कसा वाटला? व्रतबंध सोहळा, मुंज, उपनयन संस्कार असा एक विधी आहे, तर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला का? मला नक्की कमेंट करून सांगा. तसं माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.